लाडकी बहीण योजनेचा आता फॉर्म पोर्टलवर आलेले आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने पोर्टल डेव्हलप केले आहे. त्यासाठी दिलेल्या पोर्टलच्या लिंकवर क्लिक करावे. ही आहे ladkibahin.maharashtra.gov. याच्यावर क्लिक केल्यानंतर असे होम पेज येते. यावरती या योजनेची सगळी माहिती दिलेली आहे. तर इथे वरती जे आहे हे याच्या तीन डॉट आडव्या रेषा आहेत, त्याच्यावर क्लिक करावे. अर्जदार लॉग इन, यासाठी आपल्याला आधी खाते तयार करून घ्यावे लागणार आहे. इथे जे फॉर्म भरणार आहेत त्यांची सगळी डिटेल माहिती इथे भरायची आहे. कॅपेचा जसं आहे तसं टाकावे आणि साईनअप करावे. त्यानंतर यामध्ये दिलेल्या मोबाईल नंबर आणि तुम्ही तयार केलेल्या पासवर्ड आणि ह्या कॅपेच्यानुसार तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर असे होम पेज ओपन होते. याच्यामध्ये मेनू, केलेले अर्ज आणि ती योजनेची माहिती अशा पद्धतीने डाटा दिसतो. या तीन रेषेवर क्लिक करावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज याच्यावर क्लिक करावे. इथे आधार नंबर द्यायचा आहे. तर ज्या महिलेचा किंवा ज्या लाभार्थ्याचा तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या महिलेचा आधार नंबर इथे टाकावा आणि हे कॅपेचा टाकावा. हे टाकल्यानंतर तुम्हाला सेंड OTP करायचा आहे. त्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर OTP येणार आहे. तो OTP submit केल्यानंतर तो फॉर्म ओपन होणार आहे. त्या ओपन झालेल्या फॉर्ममध्ये त्या आधार कार्डवर जे नाव आहे ते जसंच्या तसे तिथे येणार आहे. आपण आत्तापर्यंत ज्या चुका करत होतो की आधार कार्डवरचे नाव आणि आपण भरलेला फॉर्म यामध्ये फरक असायचा, तो इथे ती त्रुटी इथे दूर करण्यात आलेली आहे.